नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या channel Learning Ocean I A S अकॅडमीमध्ये. तर आज आपण M P S C group सीचा दोन हजार बावीसचा जो प्रिलिम्सचा पेपर झाला होता त्याचं आपण buddhimatta आणि गणित याच्यातले जे त्याचे प्रश्न आहेत त्याचं ॲनालिसिस करणार आहे, ते सोडवणार आहोत. तर व्हिडिओ चालू चेक करण्याच्या अगोदर जर तुम्ही कधी या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. याच्या आता ग्रुप सीची प्रिलिम्स फर्स्ट जूनला I think आहे ठेवलेली त्यांनी, त्याच्या दृष्टीने हा व्हिडिओ बनवला आहे जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदाच होईल. कारण की रिझनिंग आणि याचा सेक्शन जवळपास पंधरा प्रश्न येतात त्याच्यात, तर पंधरा प्रश्न खूप जास्त असतात स्कोरिंगसाठी वगैरे, त्यामुळे हा व्हिडिओ बनवत आहे. तर चालू करूया आजच्या व्हिडिओला. पहिला प्रश्न आहे, उपलब्ध असलेल्या विधेतून एका शहरातील रस्त्यांवरील विविध वर्गवारीच्या वाहनांच्या परिणामी झालेल्या प्रदूषणाचे परिणाम पुढील प्रमाणे उघड झाले आहेत. ओके, खाजगी चार चाकी गाड्या सर्वात जास्त प्रदूषण करतात, फोर व्हीलर सगळ्यात जास्त करतात. ओके, त्या खालोखाल बस, ट्रक आणि शेवटी टू व्हीलर करतात. ओके, तर त्यांनी विचारले पुढील पर्यायातून वरील विधेच्या आधारे काढता येणारा निष्कर्ष निवडा. शहरांच्या रस्त्यांवर धावणाऱ्या दुचाकी वाहनांची संख्या चारचाकी वाहनांच्या संख्येपेक्षा कमी आहे. असं काही कुठे मेन्शन केलेलं नाही, फक्त एवढं सांगितलं की फोर व्हीलर जास्त प्रदूषण करतात as compare to two wheeler. त्यामुळे पहिलं स्टेटमेंट चुकीचं आहे. नेक्स्ट आहे, एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण कोणत्याही एका बसमुळे होणाऱ्या प्रदूषणापेक्षा जास्त असेल. तर तसं पण काही म्हटलं नाही, खाजगीचं बोलले नाही, फक्त बसचं आणि ट्रकचं म्हटलंय. ते ट्रक हे गव्हर्नमेंटचे पण असू शकतात किंवा प्रायव्हेट पण असू शकतात, त्यामुळे हे स्टेटमेंट पण चुकीचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर आहे फोर. ए किंवा बी यांच्यापैकी एकही निष्कर्ष काढता येत नाही. ओके, पुढचा क्वेश्चन प्रश्न घेऊया. नियमित अंतरावर दिव्याचे खांब असलेल्या रस्त्यावरून एक व्यक्ती चालली आहे. पहिल्या खांबापासून चौथ्या खांबापर्यंत पोहोचण्यास व्यक्तीला सहा मिनिटे लागतात. जर ह्याच गतीने ही व्यक्ती सतत वीस मिनिटे चालली तर कितव्या स्तंभापाशी उभी असेल? म्हणजे असं त्यांनी म्हटलंय की अशी जवळपास चार खांब आहेत, एक दोन तीन चार. ओके, आणि ते पहिल्या खांबापासून चौथ्या खांबापर्यंत पोहोचताच व्यक्तीला सहा मिनिटं लागतात. म्हणजे ह्या खांबापासून ह्या खांबापर्यंत पोहोचायला जवळपास सहा मिनिटं लागतात. म्हणजे जवळपास मधला डिस्टन्स तीन येतात, तीन खांब येतात त्याच्यामध्ये जवळपास पहिल्या गेलं तर. म्हणजे सहा मिनिटामध्ये तीन म्हणजे एका खांबासाठी दोन मिनिटं जवळपास लागतात त्याला पार करायला. तर त्यांनी विचारले की वीस मिनिटासाठी किती लागतील, तर वीस मिनिटं म्हणजे वीस डिवायडेड बाय दोन दहा, हे दहा खांब प्लस पहिला जो खांब होता हा, तर असे टोटल ती वीस मिनिटानंतर अकराव्या खांबापर्यंत पोहोचलेली असेल. ओके, सत्याऐंशीचं दुसरं आहे अकरावं, अकराव्या खांबापर्यंत पोहोचला. ओके, पुढचं आहे अठ्ठ्याऐंशी, प्रोटीनचा उत्तम स्रोत असल्यामुळे माशांना वाढती मागणी आहे. यामुळे आज जगातील जवळपास सत्तर टक्के सागरी साठ्यात गैरवाजवी मासेमारी केली जाते, तर काही ठिकाणी ते पूर्णपणे संपवले गेले आहेत. मानवी वापरासाठी मत्स्योत्पादन करण्यासाठी जलशेतीचे प्रमाण सातत्याने व्यापक होत आहे, पण यात मत्स्यशेतीशी संबंधित प्राणी प्रदूषण लागून प्रदूषण आणि लागून असलेल्या नैसर्गिक माशांच्या समूहात आजारांचा प्रादुर्भाव पसरवणाऱ्या पर्यावरण जोखमीचे व्यवस्थापन करणेही गरजेचे ठरते. यासाठी जलशेती क्षेत्राने मत्स्य प्रजाती विशेषतः कूपसारख्या प्रेक्षक भक्षक माशांच्या परिणामकारक आणि पर्यावरणस्नेही पद्धती विकसित केली आहे. सागरी वन्य पकडीचे मासे खायला घालून पोसलेल्या कुपासारखे मासे खाण्याचे धनवान लोकांना वेड असते आणि याचा सागरावर ताण येतो. ओके, एक पॅराग्राफ दिला होता, त्याच्यापैकी कोणते स्टेटमेंट आहे विचारलं आहे, उचित निष्कर्ष निवडा म्हटलंय. पर्यावरण समस्या टाळण्यासाठी दीर्घकाळासाठी लोकांना पूर्ण शाकाहारी आहार शाकाहारी आहार सवयीचा करून घ्यायला प्रोत्साहित केले पाहिजे. तिथे कुठेच काही म्हटलं नाही शाकाहारी आहार पाहिजे लोकांचा वगैरे, त्यामुळे हे स्टेटमेंट चुकीचं आहे. सेकंड, जोपर्यंत अन्य माशांना जोपासणारी पर्यावरण स्नेही यंत्रणा रचली जात नाही तोपर्यंत भक्षक माशांच्या जलशेतीवर प्रतिबंध घातला पाहिजे. तर हे दिलेलं आहे, त्यांनी म्हटलेलं आहे इथे की भक्षक जलशेतीच्या याच्यामुळे जास्त परिणाम होतोय. ओके, जास्त जास्त त्यांचं उत्पादन घेतलं जाते, त्यामुळे जे ते सागरी प्रोडक्शन आहे, जे माशांचं प्रोडक्शन आहे त्याच्यावर परिणाम होतोय. तर त्यामुळे सेकंड स्टेटमेंट त्याच्याशी त्याचा निष्कर्ष आहे, म्हणजे त्याच्याशी रिलेट होतं ते स्टेटमेंट, त्यामुळे सेकंड ऑप्शन आहे त्याचं उत्तर. ओके, असे क्वेश्चन लास्टमध्ये करा, नाही येत असेल तर सोडून द्या. ओके, जास्त याच्यात रिस्क घेण्याची गरज नाही आहे, कारण की याचा ॲक्युरेट आन्सर नाही काढतायत. Okay, next eighty nine question, अशोकने मोहनपेक्षा उंच उडी मारली. अशोकने मोहनपेक्षा उंच उडी मारली, परंतु त्याने चेतनपेक्षा उंच उडी मारली नाही, म्हणजे चेतनने उंच मारली त्याच्यापेक्षा. नरेशने कृष्णापेक्षा उंच उडी मारली, ओके, परंतु त्याने मोहन एवढी उडी मारली नाही, म्हणजे नरेश असेल कृष्ण असेल. ओके, तर त्या उंच उडीचा उतरता क्रम कसा असेल, म्हणजे चेतन अशोक महेश, चेतन अशोक मोहन, नरेश आणि कृष्णा, ऑप्शन तीन. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, काही व्यक्ती बाकावर बसल्या आहेत. व्ही व्यक्ती एच्या शेजारी आणि ए सी व्यक्ती जीच्या शेजारी आहे. जी ही व्यक्ती ए जेच्या बरोबर नाही. ए जे बाकाच्या डाव्या टोकाला आणि एस बाकाच्या उजव्या टोकाकडून दुसऱ्या स्थानी आहे. व्ही व्यक्ती एच्या उजवीकडे, ए जेच्या उजवीकडे आहे. व्ही आणि एस सोबतीने बसलेले आहेत. जर जी आणि व्ही यांनी त्यांच्या जागांची अदलाबदली केली तर माहितीच्या संदर्भात दिलेल्यापैकी विधानांपैकी सत्य असलेले विधान निवडा. आता हे बघा मित्रांनो, यांनी कोणत्या प्रकारची डिरेक्शन दिलेली नाही की ते उत्तरेकडे तोंड करून बसले का दक्षिणेकडून तोंड करून बसलेले का पूर्वेकडे तोंड करून बसले का पश्चिमेकडून तोंड करून बसले. आता जर मी उत्तरेकडचं घेतलं तर माझं इकडचा उज डावा हात इकडनं चालू होतो, पण तेच जर मी दक्षिणेकडून घेतलं तर माझा डावा हात इकडनं चालू होतो. तो म्हणजे यांची पोझिशन अदलाबदल होऊन जाते. उत्तरेकडे तसं होता, जर मी कधी पूर्वेकडचं घेतलं तर उलटी डायरेक्शन होते आणि पश्चिमेकडची वेगळी होते. तर जोपर्यंत हे डायरेक्शन देत नाही की कोणत्या डिरेक्शनला तोंड करून बसलेले आहेत त्या तोपर्यंत आपल्याला हा क्वेश्चन सॉल्व्ह करता येणार नाही. ओके, त्यामुळे याचा ऑप्शन आहे फर्स्ट, त्यांची तोंडे कोणत्या दिशेला आहे हे माहीत नसल्यामुळे स्थाने निश्चित करता येणार नाही. ओके, नेक्स्ट आहे, जर एक काम दहा माणसे दर दिवशी दोन तास याप्रमाणे पाच दिवसात पूर्ण करतात तर तेच काम दोन माणसे दिवसातून पाच तास करते तर त्यांना किती दिवस लागेल? हे बघा, याचा एक फॉर्म्युला एम डब्ल्यू डी नावाचा, मेन वर्किंग आणि किती दिवसात काम करतात तर ते दहा माणसे दोन तास याप्रमाणे पाच दिवसात ते काम पूर्ण करतात, म्हणजे एक काम करायला एवढा त्यांना वेळ लागतो. तर तेच काम म्हणजे तेवढंच काम करायला त्यांना दोन माणसे पाच तास तर किती दिवसात करतील असं विचारलं. तर बघा हे म्हणजे दोन दोन गेले हे गेले तर x direct equal to ten. Okay, त्याचा आन्सर आहे दहा. पुढचा क्वेश्चन ब्याण्णव, पुढे पाच विधाने आणि नंतर तीन विधाने विशिष्ट क्रमाने एकत्र करून पर्याय जुळवले आहेत, त्यातून तार्किकदृष्ट्या यथार्थ युक्तिवाद निर्देशित करणारा पर्याय निवडा. ओके, तर अल्फाबेटिक म्हणजे स्टेटमेंटचे अरेंजमेंट दिलेली आहे, कोणते कसे येतील त्याप्रमाणे आपल्याला निवडायचे. ओके, त्याचे डायरेक्ट ऑप्शन वरनं घेऊ शकतो, रादर हे करण्यापेक्षा डायरेक्ट पहिले बघा बी ई सी, पहिले कोणते वाहनांची वाहतूक कार्बन डायऑक्साईड व अन्य हरितगृह वायूंचा उत्सर्ग करते. ओके, ई वाहनांची वाहतूक पर्यावरणासाठी हानिकारक आहे, हे पण बरोबर आहे. सी कार्बन डायऑक्साईड व हरितगृह वायू पर्यावरणासाठी हानिकारक आहे. तर हे बघा हा स्टेटमेंट पहिले यायला पाहिजे होता, त्याच्यानंतर ई यायला पाहिजे होता, मग बी यायला पाहिजे होता, त्यामुळे हे स्टेटमेंट हे चुकीचं आहे. Okay, C B E C B E हे जे बोललो मी आत्ता स्टेटमेंट ते याच्यानुसार यायला पाहिजे. म्हणजे पहिले बघा कार्बन डायऑक्साईड व हरितगृह वायू पर्यावरणासाठी हानिकारक आहे, कार्बन डायऑक्साईड हानिकारक आहे असं पहिल्या स्टेटमेंटमध्ये सांगितलंय. दुसऱ्या स्टेटमेंटमध्ये म्हटलंय वाहनांची वाहतूक कार्बन डायऑक्साईड व अन्य गृही हरितगृह वायूंचा उत्सर्ग करते, म्हणजे त्याचा सोर्स दिलाय की कुठून त्यांचं उत्सर्जन होतं. आणि लास्ट स्टेटमेंट आहे वाहनांची वाहतूक पर्यावरणासाठी हानिकारक आहे, बरोबर. म्हणजे याच्यातून सीओ टू हानिकारक सांगितलंय, मग सीओ टू गाड्यांमधून रिलीज होते, मग त्यामुळे गाड्या हे पर्यावरणासाठी हानिकारक आहे असा निष्कर्ष निघतो. तर स्टेटमेंट हे जे ऑप्शन टू आहे ते बरोबर आहे. ओके, पुढचं आहे त्र्याण्णव, नंबर ॲनालॉजी दिली, ह्याच्यातलं यांचं निष्कर्ष म्हणजे काय रिलेशन आहे ते काढायचं. आता बघा बत्तीस मध्ये एक ॲड केला तर तेहतीस होतो, तेहतीस मध्ये चार ॲड केले तर सदोतीस होतं, चार पाच सहा सात. ओके, सदोतीस मध्ये नऊ ॲड केले तर शेहेचाळीस होतात, म्हणजे सदोतीस प्लस दहा सत्तेचाळीस होता, एक मायनस केला तर नऊ ॲड केल्यावर शेहेचाळीस होता. म्हणजे बघा एकाचा स्क्वेअर एक, दोनाचा स्क्वेअर चार, तीनाचा स्क्वेअर नऊ, तसंच चाराचा स्क्वेअर सोळा. शेहेचाळीस मध्ये सोळा ॲड केल्यावर सहा सहा बारा, चार आणि दोन सहा, बासष्ट येतात, बरोबर. म्हणजे इथे एक चार नऊ सोळा आणि पुढचा पाचाचा स्क्वेअर म्हणजे पंचवीस येईल, म्हणजे बासष्ट प्लस पंचवीस सात सहा दोन आठ सत्याऐंशी, हे दुसरं ऑप्शन आहे त्याचं. ओके, नेक्स्ट आहे तीन व्यक्तींच्या सरासरी व वयाची सरासरी साठ वर्षे आहे, त्यांच्या वयाचे गुणोत्तर दोन two is to three is to four असे आहे. सर्वात तरुण आणि सर्वात वयस्कर व्यक्तींच्या वयातील फरक किती आहे? ओके, हे बघा तीन व्यक्तींच्या सरासरी वयाची म्हणजे suppose X plus Y plus Z divided by तीन म्हणजे साठ आहे, तर X plus Y plus Z is equal to एकशे ऐंशी आलं, तीन व्यक्ती अशा. ओके, त्यांच्या वयांचे गुणोत्तर two is to three is to four आहे, म्हणजे two X plus three X plus four X is equal to one eighty. तीन दोन पाच आणि चार नऊ, नऊ X is equal one eighty, X is equal to twenty. Okay, आता त्यांनी काय म्हटलं, सर्वात तरुण आणि सर्वात वयस्कर व्यक्तींच्या वयातील फरक किती. आता वीस, सगळ्यात तरुण दोन वाला आणि सगळ्यात वयस्कर चार वाला, म्हणजे बे दोन्ही चार चाळीस, ओके, आणि चार दोन्ही आठ ऐंशी. तर वयस्कर आणि याच्यातली मायनस केलं तर चाळीस येतं, म्हणजे त्यांच्या वयातला फरक आहे चाळीस वर्ष. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया नाईन्टी फाईव्ह. ओके, एक रस्त्यावरच्या विक्रेत्याने एके दिवशी तिच्याकडे बावल्यांच्या निम्म्याहून दोन बावल्या अधिक विकल्या. दुसऱ्या दिवशी तिने तिच्याकडे असलेल्या बावल्यांच्या निम्म्यापैकी दोन बावल्या कमी विकल्या. तिच्याकडे सव्वीस बावल्या शि बावल्या शिल्लक राहिल्या. तर सुरुवातीला तिच्याकडे असलेल्या बावल्यांची संख्या निवडा. ओके, तर बघा शंभरचं घेतलं आपण, शंभरच्या हाफ घेतलं तिने, सगळ्यात पहिले पन्नास प्लस दोन जास्त झाले म्हणजे बावन्न आले, तर उरले किती अठ्ठेचाळीस. आता त्याने काय दुसऱ्या दिवशी तिने तिच्याकडे असलेल्या बावल्यांच्या निम्म्यापैकी दोन बावल्या कमी विकल्या. ओके, चोवीस होत्या त्याच्यापैकी कमी दोन दोन अजून विकल्या म्हणजे मायनस दोन. ओके, म्हणजे ॲक्च्युली मायनस दोन प्लस दोन असे येतात, कारण की नंतरचे सव्वीस राहत आहे ना, म्हणजे चोवीस प्लस दोन सव्वीस राहत आहे ॲक्च्युली पाहायला गेलं त्याच्याकडे. नंतरच्या दोन पण शिल्लक होत्या त्याच्याकडे, तर त्या पण त्याने ॲड केल्या, तर त्यामुळे याचं करेक्ट आन्सर येतं शंभर. ओके, याचं फॉर्म्युला काढून पण करू शकता, पण ते लेंदी होईल. डायरेक्ट आन्सर याच्यातूनच काढा, म्हणजे प्रश्नाचं जे उत्तर दिलं त्याला क्रॉस व्हेरीफाय करा. ओके, नेक्स्ट आहे दोन संख्यांचे गुणोत्तर थ्री एस टू फोर या प्रमाणात आहे, त्यांच्या वर्गांची बेरीज जर चारशे असेल तर त्या संख्या कोणत्या? ओके, तर म्हणजे X plus X by Y यांचं गुणोत्तर जर तीन बाय चार असं असेल व त्यांच्या वर्गांची बेरीज जर चारशे असेल म्हणजे X square plus Y square is equal to चारशे असं म्हटलं तर त्या संख्या कोणत्या? आता याला तुम्ही सॉल्व्ह करू शकता X is equal to three Y वगैरे पुटअप करून, नाही तर डायरेक्ट आन्सर बघा, बा तीन एस टू चार म्हणजे चार त्रिक बारा, चार चौक सोळा, थ्री एस टू फोरमध्ये येतात बरोबर. आणि त्याच्या वर्गांची बेरीज जवळपास चारशे, म्हणजे बाराचा वर्ग केला तर एकशे चौवेचाळीस येतो, सोळाचा केला तर दोनशे छप्पन्न, सहा आणि चार दहा, पाच पाच दहा एक चारला, दोन आणि दोन चार, तर उत्तर आहे बारा आणि सोळा. ओके, नेक्स्ट आहे नेहाचा पगार पगार अगोदर दहा पर्सेंटने कमी केला व नंतर तेजीमुळे तो तीस पर्सेंटने वाढवला, तर मूळच्या प्रकारा पगारात किती टक्के वाढ झाली? ओके, तर हे बघा, let's suppose की त्याचा स्टार्टिंगचा पगार शंभर रुपये होता. ओके, शंभर रुपये मध्ये दहा टक्क्यांनी घट केली म्हणजे जवळपास दहा रुपयांनी त्याच्यात त्याची कमी झाली, म्हणजे जवळपास नव्वद झाला त्याचा पगार. त्यांनी काय म्हटले, परत तीस टक्क्याने वाढवला याच्यात, नव्वद नव्वदच्या तीस टक्के म्हणजे सत्तावीसने जवळपास. ओके, नऊ त्रिक सत्तावीस. अगोदरचा होता जवळपास नव्वद, नव्वद मध्ये किती ऍड केल्यावर सत्तावीस होतात तर सतरा, तर जवळपास सतरा टक्क्याने म्हणजे हे बघा एकशे सत्तावीस सॉरी एकशे सत्तावीस नवीन आता नव्वद मायनस केला डिवाइड बाय शंभर तर सतरा टक्क्याने जवळपास तिचा वाढतोय पगार. ओके, नव्वद मध्ये तीस ऍड करणार, सतरा ऍड करणार तर तेव्हा जातो तो. ओके, नेक्स्ट आहे सोमा पूर्व डायरेक्शन वर सोमा पूर्वेकडे दहा किलोमीटर चालत गेला, त्यानंतर दक्षिणेकडे वळून त्याने दोन किलोमीटर गेला, दहा दोन. ओके, तो पुन्हा पूर्वेकडे वळून दोन किलोमीटर गेला. ओके, त्यानंतर तो वळून उत्तरेकडे सात किलोमीटर गेला इकडे असा. ओके, तर त्याच्या सुरुवातीच्या स्थानापासून ते सध्याच्या स्थितीच्या स्थानापर्यंतचे अंतर काढा, म्हणजे ह्या पॉईंट पासून या पॉईंट पर्यंत किती अंतर असं विचारलं, तर पायथागोरस थेरम लावू शकतो आपण. ओके, हे दहा आहे, हे दोन आहे, म्हणजे टोटल बारा येईल, आणि हे टोटल सात आहे आणि हे दोन आहे, म्हणजे हे वरचं उरलेलं पाच येतं, म्हणजे बाराचा स्क्वेअर एकशे चौवेचाळीस, पाचाचा स्क्वेअर पंचवीस, पाच चार नऊ, चार दोन सहा, म्हणजे तेरा येतं जवळपास. ओके, त्याचा आन्सर आहे तेरा किलोमीटर. नेक्स्ट आहे, जर एक रक्कम जसा जसे दहा दराने दोन वर्षासाठी ठेवली तर त्यावर मिळणाऱ्या सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक साडेसातशे आहे, तर ती रक्कम कोणती? त्याचा बघा शॉर्टकट एक फॉर्म्युला आहे, पण फक्त जर दोन वर्षाकरता विचारला असेल तर सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज जर दोन वर्षाकरता त्यांचा डिफरन्स विचारला असेल तरच हा फॉर्म्युला लागतो. पी इंटू आर बाय हंड्रेडचा स्क्वेअर, आर म्हणजे त्याचा जो जसा जसे रेट आहे दहा टक्के दिलेला आहे तो. ओके, आणि पी म्हणजे तुमचं प्रिन्सिपल, जी काहीतरी त्याचं कॅपिटल असेल वगैरे. आता त्यांनी पी काढायला लावला आहे, आर आपला दहा टक्के, दहाचा स्क्वेअर शंभर. ओके, आणि शंभर मल्टिप्लाय बाय शंभर, शंभरचा आपण स्क्वेअर होईल is equal to साडेसातशे, कारण की त्यांचा डिफरन्स साडेसातशे. ओके, तर हे दहा दहा शंभर, हे शंभर कट झाले, तर पंच साडेसातशे गुणिले शंभर म्हणजे पंच्याहत्तर हजार, तर त्याचं कॅपिटल होतं पंच्याहत्तर हजार. तर हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, शॉर्टकट ट्रिक आहे, पण हे लक्षात ठेवा फक्त सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज दोन वर्षाकरता डिफरन्स दिला असेल तरच अप्लाय होतो, नाही तर नाही होत. ओके, नेक्स्ट शंभर हंड्रेड क्वेश्चन सॉल्व करायचं आहे. आता हे बघा, इथे आठशे छप्पन्न, इथे पाचशे ब्याण्णव, इथे आठशे छप्पन्न, इथे दोनशे चौसष्ट आहे आणि इथे पाचशे ब्याण्णव आहे, दोनशे चौसष्ट आहे. म्हणजे इथे किती कमी, दोनशे चौसष्ट, इकडे दोनशे चौसष्टने मल्टिप्लाय केला. यांच्यामध्ये पाचशे ब्याण्णव नाही आहे, तर पाचशे ब्याण्णवने मल्टिप्लाय केला आणि इथे पाचशे ब्याण्णव दोनशे चौसष्ट आहे तर आठशे छप्पन्नने मल्टिप्लाय केलं. ओके, तर हे सगळ्यांचा डिनॉमिनेटर कॉमन होऊन जातो, खालचा छेद. तो वरच्या याच्यात बघा दोनशे चौसष्ट प्लस पाचशे ब्याण्णव, पाचशे ब्याण्णव प्लस दोनशे चौसष्ट, चार दोन सहा नऊ सहा पंधरा, पाच आणि तीन आठ, आठशे छप्पन, आठशे छप्पन्न मायनस आठशे छप्पन्न झिरो, याचा करेक्ट आन्सर आहे झिरो. तर हा होता एम पी एस सीचा दोन हजार बावीसचा प्रिलिम्सचा पेपर ग्रुप सीचा. तर याच्यामध्ये जवळपास पंधरा क्वेश्चन पैकी तेरा बारा ते तेरा क्वेश्चन असे होते जे इझिली सॉल्व्ह करण्यासारखे होते, तुम्ही करू पण शकले असते जर नीट ट्रिक्स यांनी वापरले असते. तर लक्षात ठेवा, एक तासामध्ये जर तुम्हाला हे क्वेश्चन्स लवकर जमत असतील ना तर करून घ्या, कारण की हे शुअर शॉर्ट क्वेश्चन आहे, याच्यात हंड्रेड पर्सेंट शुअरिटी राहते की मार्क्स येतीलच तुम्हाला. ओके, आता माझा कंबाईनचा जो पेपर झाला दोन हजार चोवीसचा, त्याच्यामध्ये जवळपास मला सिक्स्टी फाईव्ह प्लस मार्क्स होते. तर माझे जे रिझनिंग आणि मॅथमॅटिक्समध्ये खूप म्हणजे पंधराचे पंधरा क्वेश्चन्स करेक्ट आले होते, त्यामुळे माझा स्कोअर एकदम वाढून गेला. तर तुम्हाला पण तेच ॲडवाईज आहे की याच्यावर जास्त फोकस करा थोडासा आणि सुटतात एक्झाम्पल काही हार्ड नाही आहे. ओके, तर तोपर्यंत पुढच्या व्हिडिओपर्यंत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके.